आकाश जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना वह्या वाटप. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना वह्या वाटप. शिवसेनेचे कार्यकर्ते आकाश जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त जालना शहरात राजकीय, सामाजिक कार्यकर्त्यांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा येत असून विद्यार्थ्यांना मराठा महाविद्यालयात मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, मराठा विद्यालयात काकडे सर, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, युवा सेनेचे जिल्हा समन्वयक शुभम टेकाळे आदींची उपस्थिती होती. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख यांनी बोलताना म्हणाले, येणाऱ्या काळात महानगरपालिका निवडणूक होणार असून संभाजीनगर भागाला नवीन चेहरा नगरसेवक म्हणून मिळणार आहे. आकाश जगताप यांनी गेल्या अनेक दिवसांपासून जनतेच्या कार्याला धावून गेलेत. मराठा महासंघ आकाश जगताप यांच्या पाठीशी आहे. पुढील वर्षा नगरसेवक म्हणून वाढदिवस साजरा होणार असल्याचं देशमुख म्हणाले.
जगद्वंद्य छत्रपती शिवाजी महाराज तसेच सर्व महामानवांना आज या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आज मराठा विद्यालय येथे सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांना छोटेखानी एक शालेय साहित्य वह्या वाटपाचा जो कार्यक्रम आहे, आज ज्या कार्यक्रमाचं औचित्य खऱ्या अर्थाने मराठा महासंघाचे युवक जिल्हा उपाध्यक्ष, युवा सेनेचे पदाधिकारी आकाश भैया जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आज हा कार्यक्रम आयोजित आहे. या कार्यक्रमासाठी या शाळेचे मुख्याध्यापक Ugale sir, Patil sir, Mohite sir, आमचे ताई, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र शुभम टेकाळे, सर्वच ए जे फाउंडेशनचे पदाधिकारी, पत्रकार राहुल मुळे, आज हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं या ठिकाणी होत आहे. नुकताच आता त्यांनी या ठिकाणी सर्व बाळ गोपाळांना एक आनंद आनंदाची मेजवानी लुटता येईल, सर्व नागरिकांना या प्रभागात असा दहीहंडीचा मोठा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर ह्याच रस्त्याहून आपला राजूरचा गणपती आहे, तर सर्व गणेश भक्तांना नेहमी अल्पहार असेल, वेगवेगळे काही कार्यक्रम राबवण्याचा कार्यक्रम जे ए जे फाउंडेशनच्या माध्यमातून आकाश जगताप घेत असतात, त्याकरता त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आजच्या दिवशी त्यांच्या वाढदिवसास शुभेच्छा देतो. आणि मराठा विद्यालयामध्ये येण्यात वीस वर्षाआधी मी आलो होतो. पाटील सर या ठिकाणी, मोहिते सर आहे, आमचे काही सहकारी मित्र, आमचे खेळाडू, मी एक क्रीडा शिक्षक आहे, मार्गदर्शक आहे शासनाचा. आमचे बॉक्सिंगमध्ये सुद्धा तायकंडो या शाळेचे चांगले विद्यार्थी त्या त्यावेळेस काही नसताना उगले सर घडले होते. आता तर चांगलं, त्यावेळेस छोटंसं जे बीज आदरणीय प्राध्यापक बाबा उगले सरांनी लावलं होतं त्याचं रोपटं झालं, आता रोपट्याचं वटवृक्ष झालं आणि खऱ्या अर्थानं त्या वटवृक्षाखाली आपण सर्वजण सावली घेत आहोत. पण आता एव एवढ्या सगळ्या सुविधा झाल्यानंतर आपल्या शाळेतून खेळाडू घडले पाहिजे, सगळ्याच गोष्टी घडल्या पाहिजे. त्यामुळं मी हे जे फाउंडेशनचे आमचे आकाश भैया जगताप हे येणाऱ्या काळात पुढील वाढदिवस नगरसेवक म्हणून या शाळेमध्ये चांगल्या प्रकारे राबवला जाईल, वेगवेगळे उपक्रम राबवला जाईल. महापालिकेच्या ज्या योजना आहेत तुमच्या शाळेसाठी नगरसेवक म्हणून जे त्यांना योगदान देता येईल निश्चितच ते नगरसेवक तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं नगरसेवक होतीलच. त्यांनी येताना सांगितलं, काका आपल्याला ते कार्यक्रम घेण्याचं कारण आपल्या प्रभागात आहे, प्रथम सुरुवात आपल्या घरातून करायची, आपल्या प्रभागातून करायची, नंतर आपण दुसरीकडे वेगवेगळे कार्यक्रम घेऊ. म्हणून आपल्या घरच्यांची शाबासकी, घरच्यांचं घरच्यांच्याकडनं आशीर्वाद घेण्याच्या उद्देशाने आकाश जगताप यांनी आज हा वाढदिवस या ठिकाणी सुरुवात केला. मी पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला बोलणं आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.